Three two one action.
खसू किसून दिलेले आहे खोबरे. आता
आता ह्याच्या पुढे काय करायचं? ह्याच्या
आई अगं उकडीचा मोदक तुम्ही थोडं थोडं खाल्लं असतं तरी चाललं असतं.
जबरदस्त चालेल, जबरदस्त.
नमस्कार, welcome to my channel. तर हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आज आम्ही बनवत आहोत उकडीचे मोदक. <laughs> तर कोण कोण मदत करणार आहे? श्रावणी, मी, पप्पा हा आणि भैया जो व्हिडिओ काढतोय. हा, तर ह्यात आम्ही प्रोसेस दाखवणार आहे आणि स्टे ट्यून काय होतं बघा.
आपण पहिले तूप घेणार, त्यामध्ये थोडीशी खसखस भाजणार, त्यामध्ये खोबरं टाकणार, गूळ टाकणार, ड्रायफ्रुट्स टाकणार, थोडंसं पिंच ऑफ सॉल्ट टाकणार आणि ते जोपर्यंत कुक होत नाही तोपर्यंत त्याला स्टर करायचं. आणि इकडे आपण उकड काढणार आहोत, जे मला माहित नाही कारण मी पण चॅट जीपीटी केलंय. सो आपण विथ प्रोसेस ते फॉलो करूया. Let's go.
आणि मी हिला फॉलो करणार आहे कारण मला काहीच येत नाहीये. सो जे जसं जमेल तसं उकडीचा मोदक बनवणार आहे.
एक्झॅक्टली.
तुम्ही काय करणार आहे?
मी आताच ऑलरेडी त्यांना ते खसू किसून दिलेले आहे खोबरे. आता पुढची प्रोसेस करतील त्या दोघी, मी आराम करतो.
हा, ठीक आहे, बाय.
सो इथे आपण नॉर्मल अंदाजाने तूप घेतलंय, that would be around तीन चमचे वगैरे. आणि त्यामध्ये आपण खसखस टाकली, ती थोडीशी आपण ब्राऊन होत तोपर्यंत त्याला स्टर केलं. आणि त्यानंतर आपण अराउंड दोन ते अडीच कप खोबरं टाकलंय, ओलं खोबरं जे आमच्या पप्पाने घेतलं होतं.
हम्म आता काय करायचंय?
आता पुढे
भैया तू काय करतोयस?
मी बघतोय तुम्ही काय करता.
तुला उकडीचा मोदक आवडतो का? खायला आवडतो.
खायला आवडतो ना बनवायला? मदत तर करशील ना थोडीशी आम्हाला?
येस.
ते थोडंसं करपू नये म्हणून म्हणून श्रावणीने
करपू नये म्हणून प्रयत्न चालले माझे. ऑनेस्ट की हे करपलं नाही पाहिजे, कारण की जुई करत होती आणि जुई काहीतरी करते आणि ते चुकत नाही असं कधी होत नाही.
शांत बस.
आता मला असं वाटतं की हे कुक होत
आलेला आहे आणि आपण यामध्ये आता गूळ टाकू शकतो.
सो गुळाचा अंदाज असा घ्यायचा असतो की जेवढं आपण खोबरं घेतलंय त्याच्या हाफ आपण गुळ घेतो. बट जर तुम्ही खूप क्वांटिटीमध्ये करत असाल, तीन कप खोबरं घेतले तर तुम्ही दोन कप गुळ घेऊ शकता. पण इथे आपण अडीच कप खोबरं घेतलेलं आहे, सो अराउंड आपण दीड कप गुळ घालूयात आता. ओके.
अगं बाई,
असं दीड कप वाटी कोण मोजतं, पूर्ण भरायचं होतं. ठीक आहे, हे आपण अर्ध अर्ध कन्सिडर करून घेऊ.
ठीक आहे, ए ओके.
होतोय होतोय.
सगळंच आमचं तुम्ही फॉलो करू नका.
मी पहिल्यांदाच करतेय,
जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल, तुम्ही बेटर करू शकता, तर तुम्ही डेफिनेटली करा.
मी पहिल्यांदाच करतेय.
आम्ही ट्रायल अँड एरर करतोय.
बघ, भरलेली आहे पूर्ण वाटी, पट्टुकट भरलेली आहे. तर मग हा एक आणि हा अर्धा ना,
एक्झॅक्टली.
डन ना. म्हणजे
आता आपण यामध्ये काय होतं,
ड्रायफ्रुट्सची पावडर आपण याच्यात घालत आहोत. आणि ही आहे ते मला फार आवडतं. ही थोडी जास्त झाली आहे, कारण अंदाजे काम आपण थोडं जास्त करतो आणि हे फक्त जास्त झाली आहे. बाकी किती घालायची किती नक्की? हा, एवढी पुरेशी आहे.
ते जे गूळ आहेत, ऍक्च्युली ती प्रोसेस आपण चुकीची केली आहे. खिसून म्हणजे प्रॉपरली स्मॅश गूळ घ्यायचा असतो, पण आम्ही थोडंसं काय काय मध्ये नॉर्मल गुळाचे पीस पण टाकून दिलेत. सो आम्ही मिक्सर
करतोय की आपण ते सगळे फोडतोय because
थोडंसं सारण फ्लॉलेस लागलं पाहिजे आणि मला नाही आवडत पर्सनली की दाताखाली कोणत्या गुळाचा खडा आलाय.
अजून पण हेच चालू आहे.
आता माझा हात दुखायला लागला, त्यामुळे आता मी हिला करायला लावलाय. आणि आमचा भैया फक्त बसून बघतोय. मी आंघोळ केली. ते रोज करतो, फक्त जरा उशीर होतो, आंघोळ करायला बाकी आहे. करतोस ना भैया आंघोळ? करतोय दररोज. भैया,
ह्यात तुम्हाला वाटत असेल की आईस्क्रीम आहे.
ऑफकोर्स असणार ना, आईस्क्रीमचा डबा आहे तो.
पण ह्यांना वाटत असेल की ह्यात आईस्क्रीम आहे. नसेल पण वाटत, माहिती नाही. पण ह्यात आहे गूळ. असे भरपूर डबे आहेत आईस्क्रीमचे, ज्यात गूळ आहे, मिरची आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, कोथिंबीर, वाटाणा, पावटा, कढीपत्ता, कढीपत्ता, कोथिंबीर, असं सगळं. आणि ह्या डब्यांमध्ये आम्ही स्टोअर करून ठेवतो.
पहले मेरा भाई बोलता नहीं था, फिर क्या हुआ, बोलने लगा. तो हे झालेलं आहे आणि आपण आता हे थंड व्हायला ठेवूयात. मधुराज रेसिपी सेकंड टाइम मध्ये श्रावणी रेसिपीज मध्ये मी तुमचं स्वागत करते. आपण आपलं सारण थंड व्हायला ठेवलेलं आहे.
गणपतीची आरती संध्याकाळी सात लावायला लागते.
येस बाबा, स्टार्ट.
श्रावणी रेसिपीमध्ये मी तुमचं परत स्वागत करते. <laughs> आपण ते सारण आता थंड व्हायला ठेवलेलं आहे आणि आता आपण हिची उकड काढून घेणार आहे. ती आपण गॅसवर काढून घेणार आहे का ते मला नाही माहिती, ते आपण नंतर फिगर आउट करू.
आता ह्याच्या पुढे काय करायचं, ह्याच्या पुढे काय करायचं हे पुढे नाही विचारायचं. सांगा.
So now I have done the saran part.
And please tell me.
Chat G T P G P T
G T
chat Chat G P T ला विचारून ताई त्यांची श्रावणीज रेसिपी. मंद आचेवर शिजवायचं. काय घालायचं? चपाती. काय घालायचं?
Somehow we have figured out की दोन कप जर आपण तांदळाचं पीठ घेतलं तर आपल्याला लिक्विड जे काही आहे ते टोटल तीन कप घ्यायचे. तर मी दोन कप पाणी आणि एक कप दूध घेणार आहे.
दोन वाटी.
ओ कप आणि वाटी एकच असतं.
दोन वाटी कप आणि वाटी एकच असू शकतं. दोन वाटी पाणी, दोन वाटी पाणी आणि एक
कप मध्ये ती चहा पिते.
एक वाटी जे शोधायला लागले
वाटी दूध. हे मला माहिती आहे. दोन वाटी पाणी.
एक वाटी दूध, दोन वाटी पाणी, एक वाटी दूध, एक वाटी दूध, एक वाटी पाणी.
तेवढंच माहिती.
विरामाने नेला.
नाही
मग इकर ई.
दाखव तुझं दात.
अरे बापरे, केवढे दात घेऊन उंदीर मामा घेऊन गेला ना.
केवढे
तर आमचा पहिला मोदक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हम्म.
एकच नंबर.
बाकी काय काय मोदक असे शेप वाईज वगैरे पण छान आहेत, काय काय सोसो आहेत, पण ठीक आहे.
हे काय करत होताय का?
होच
Let's go.
चला.
सो गाईज, आता आपले मोदक रेडी झालेले आहेत आणि आता आपण देवाला प्रसाद दाखवणार आहोत.
हम्म गणपती बाप्पाला प्रसाद दाखवणार आहे.
गणपती बाप्पाला.
पहिले
नाही, आधी हे हे खावा, तुम्ही खावा.
हम्म.
मोठा कुठला आहे बघा तो.
आई अगं उकडीचा मोदक थोडं थोडं खाल्लं असतं तरी चाललं असतं.
जबरदस्त चालेल, जबरदस्त. कसा आहे? Super super super. खूप छान केलेला आहे. राव बघा जरा. हे काय करता, काय मस्त हं? खूप छान. खरी रिॲक्शन.
तूप टाकून खायचे ना मी.
भैया, कसं झालं रे?
सुंदर.
अशा प्रकारे आमचे मोदक बनवून झालेले आहेत आणि आम्ही गणपती बाप्पाला पण नैवेद्य दाखवले आणि सगळ्यांना खायला घातले. महत्वाचं म्हणजे मोदक सगळ्यांना आवडलेले आहेत. <laughs> तर मंडळी, हा व्लॉग शूट करताना मला तर खूप मजा येते. तुम्हाला बघताना मजा येते का हे प्लीज कमेंट करून सांगा. असेच भरपूर व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.